हा बघा, कैरीचा असा एकदा प्रकार नक्की घरच्या घरी ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या तोंडाला पाणी सोडणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्या प्रिपरेशनला फक्त आणि फक्त एकच मिनिट लागतो. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad.
कैरीचं कर्मट.
तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया.
मी इथे कैरी घेतलेली आहे आणि बाजारात छोट्या कैऱ्या येतात ना त्या मी घेतलेल्या आहेत आणि तुम्ही कुठच्याही घेऊ शकता. आणि आता बघा मी याची साल देखील काढून घेतलेली आहे आणि छोट्या छोट्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. इथे मीठ घेतलेलं आहे, साखर, चाट मसाला आणि ही मिरची पावडर.
तर मित्रांनो, या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आजच्या डिशला ना कमी वेळ सुद्धा लागणार आहे आणि साहित्य देखील कमी आहे. आणि मी इथे वाडगा घेतलेला आहे. आता या वाडग्यामध्ये आपण एक एक साहित्य घालूया. त्याच्यानंतर मीठ घालायचं आहे आपल्याला. आता यानंतर आपण मिरची पावडर घालूया. आणि हो, तुमच्या घरी जर लहान मुलं असतील ना तर कमी घाला आणि मोठी माणसं असतील तर तुम्ही जास्त घालू शकता. त्यानंतर हा चाट मसाला आणि ही साखर. आता हे सर्व आहे ना आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
क्या बात आहे मित्रांनो, हे इथे बनते आणि माझ्या तोंडाला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. कधी एकदा जर तयार होते आणि फस्त करते असंच झालेलं आहे.
आणि हा कर्मट आहे ना तुम्ही जेवणासोबत सुद्धा खाऊ शकता आणि असं सुद्धा खाऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दोन तीन दिवसासाठी पाहिजे असेल तर तुम्ही ह्याला बनवून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. जास्त दिवस नाही टिकणार पण दोन तीन दिवस नक्कीच टिकेल. आता या मिठातून आणि साखरेतून पाणी बघा सुटायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही खाण्याची मजा आहे ना खूपच छान आहे. आणि मिक्स करून आता झालेला आहे, कर्मट देखील आपला तयार झालेला आहे.
क्या बात आहे, जबरदस्त. मित्रांनो, पाहिलीत किती क्विक रेसिपी आहे ना. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही रेसिपी कोणीही सहज ट्राय करू शकतो. मग मित्रांनो नक्की ट्राय करायचं आणि ट्राय करून झाल्याच्यानंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की चमचमीत आणि उन्हाळी रेसिपीज खास तुमच्यासाठी आम्ही चॅनलवरती घेऊन येत असतो. मित्रांनो, अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेल कडून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.